तर राम मंदिराच्या आमंत्रणाला Shankaracharya यांनी नकार दिलेला आहे आणि काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी यावरून भाजपवर टीका केली आहे. राणे यांनी शंकराचार्यांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित करणं या सर्व मुद्द्यांमुळे सध्या चर्चेचा धुरा शमलेला नाही आणि यावरच नाशिकच्या काळाराम मंदिराचे Mahant Sudhir Das यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी यांनी.
रामानं वनवास तर भोगला, मात्र वादाचा हा वास मात्र अजूनही भोगावा लागतोय. आजूबाजूचे वाद आहेतच आणि आता थेट त्याच्यामध्ये शंकराचार्यांनी सुद्धा उडी घेतली की काय असं चित्र आहे, कारण शंकराचार्यांचं म्हणणं आहे की हे विधिसंमत चाललेलं नाहीये. म्हणून माझा पहिला प्रश्न, या ज्या शंकराचार्यांचे विरोध आहेत ते सर्व शंकराचार्यांचे आहेत का? ज्यांचे आहेत त्यांचे ते योग्य, त्यांचे जी कारणं आहेत ती खरंच तशी आहेत का? आपलं काय म्हणणं?
हे सर्व शंकराचार्यांचा विरोध नाहीये. त्यामध्ये प्रामुख्याने बद्रीपीठाधीश्वर अभिमुक्तेश्वरानंद महाराजांनी हा हिंदी भाषेमध्ये ज्याला बवाल खडा केला तो झालाय आणि याची चर्चा संपूर्ण सर्व संप्रदायामध्ये झाली आहे आणि अक्षरशः म्हणजे जेवढे मोठे संप्रदायांचे आचार्य आहेत त्यांच्यामध्ये स्पष्ट नाराजी दिसते की शंकराचार्यांनी अशा पद्धतीने त्यांना ज्या काँग्रेसनी हलफनामा दाखल केला सुप्रीम कोर्टामध्ये, राम हे कल्पना पुरुष आहेत की काय, अशांच्या अनुकूलते सरकारकरिता रामजन्मभूमीच्या या सोहळ्याला गालबोट लागेल आणि संपूर्ण भारतामध्ये एक वेडावाकडा मेसेज जाईल की शंकराचार्यांचा विरोध होतोय, असं तिथे कुठे नाहीये. आम्ही शंकराचार्यांना काल असं म्हटलं की तुम्ही एकतर अयोध्येत या, आचार्य सभा तुम्हाला आव्हान देते आणि तुम्ही जी शंका उपस्थित केली आहे त्याचं सशास्त्रीय प्रमाण आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. त्या अयोध्येत यायला तयार नाही. मग काँग्रेसच्या नादी लागून जर शंकराचार्यांसारखे ज्येष्ठ आम्हालाही पूजनीय आहेत अभिमुक्तेश्वरानंदजी, आम्ही काल बरोबर काढलेला आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही काँग्रेस ओरिएंटेड स्टेटमेंट देऊन भारताला भ्रमित करत असाल तर हे योग्य नाही.
एक थोडा नाजूक प्रश्न की मग आचार्य म्हणजे दीक्षितजी असतील किंवा द्रविडजी असतील ते मोठे का ज्यांच्याकडे हिंदू धर्माचा वारसा ज्यांच्या खांद्यावर आहे ते Shankaracharya मोठे? आचार्य मोठे की Shankaracharya मोठे?
असा आहे की आचार्य हा संन्यास विधी झालेला असतो, हे संन्यासी आहेत, संन्याशांनी कळस ठेवायचा असतो, त्यांनी प्रत्यक्ष मूर्तीवरती हात ठेवून प्राणप्रतिष्ठा केली जात नाही संन्यासाच्या हातून. हा नियम त्यांना माहित नाही का? माझ्याकरता वंदनीय आहेत, मी माफी मागतो त्यांची, परंतु हा धर्मशास्त्रीय नियम माहित नसेल तर अशा पद्धतीने अवडंबर माजण्याची काय गरज आहे?
एक पुढचा प्रश्न म्हणजे या निमित्तानं अचानक शंकराचार्यांची बाजू विरोधक घेत आहेत की आता भाजप Shankaracharya यांना सुद्धा विचारणार नाहीत का? Shankaracharya यांच्या टीकेला सुद्धा आता मानत नाही का? भाजप Shankaracharya यांपेक्षा मोठा झालाय का? त्यातला पक्षीय अभिनिवेश सोडून द्या, भाजप सोडून द्या, पण विरोधक या निमित्तानं Shankaracharya यांचं नाव घेत आहेत, याकडे आपण कसं पाहाल?
विरोधकांनी सुप्रीम कोर्टामध्ये हलतनामा दाखल केला आणि राम हे कल्पना पुरुष आहे आणि आता त्यांना Shankaracharya यांचा पुळका येण्याचं काय कारण आहे? ते तेवढेच ढोंगी आहेत, लक्षात घ्या. कम्युनिस्ट आणि काँग्रेस विचारधारणीची जी पुढारी आणि जे लेखक हे देखील याच पद्धतीची री ओढतायत. रामाच्या तिथे सर्वच सारखे, तिथे भेद नाही, लक्षात घ्या. पक्षीय भेद, पक्षाचे जोडे मंदिराच्या बाहेर काढून रामाकडे या. राम तुमचाच आहे, राम सर्व जनतेचा आहे, अखिल भारताचा नव्हे विश्वाचा आहे. म्हणजे फारुख अब्दुल्ला पण बोलले राम हमारा भी है. तो ये आनंद की बात है ना, आनंदाची गोष्ट ही. तर हा भाव आपण ठेवला तर आनंदच आहे सगळीकडे.
कॅमेरा पर्सन अमृतसह प्रसन्न जोशी, pudhari news, Ayodhya.